भाषा फक्त संवादाचं साधन नसते, ती आपल्या संस्कृतीची, आपल्या मातीची आणि आपल्या अस्तित्वाची साक्ष असते. हीच ती भाषा जिच्या अंगाईत आपलं बालपण गेलं आणि जिच्या शिवगर्जनेत स्वराज्याचं स्वप्न उगम पावलं. आपल्या महाराष्ट्रातील मराठीची दयनीय अवस्था बघून माझं मन मलाच उत्तर मागू लागलंय. आईचा होणारा अपमान तिची लेकरं उघड्या डोळ्यांनी अजून किती दिवस पाहणार आहेत? छत्रपती संभाजी राजेंना 18 भाषा अवगत होत्या, पण कधीच कुठल्याही भाषेचा अपमान केला नाही. महाराष्ट्रामध्ये मुलींची पहिली मराठी शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिबा फुले. मग त्याच मराठी शाळांवर हसणारे तुम्ही कोण? जाणीवपूर्वक मराठी शाळा बंद पाडल्या म्हणजे मराठी लवकर संपवता येईल. संविधानातून देशातील सर्व भाषांना समान दर्जा दिला तो एका मराठी माणसानेच, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. मग आता तुम्ही कोण? मराठीला हिणवणारे, तिचा उच्चार चेष्टेने करणारे? कोणतीही वृत्तवाहिनी, वृत्तपत्र आणि सोशल मीडिया पहा, मराठी माणूस व मराठी भाषा यांच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगलेली दिसतील. याची असंख्य उदाहरणं तुम्हाला देता येतील. महाराष्ट्रातील गुजराती वस्त्यांमध्ये मराठी माणसाला घर भाड्याने किंवा विकत घेता येत नाही. आपण कोणता आहार घ्यावा हे ठरवण्याचा अधिकार देखील मराठी माणसांना नाही. परप्रांतीय असलेला वरिष्ठ अधिकारी मराठी मुलांना नोकरीवर घेत नाही. साधा मिठाई विकणारा परप्रांतीय देखील "जो करना है करो, मराठी नहीं बोलेंगे" अशी माजुऱ्या शब्दात अरेरावी करतो. आपल्याच कल्याणमधील एका रुग्णालयातील कर्मचारी मराठी बहिणीला गुंड प्रवृत्तीच्या परप्रांतीयाकडून बेदम मारहाण केली जाते आणि आपण बंड करण्याऐवजी षंढासारखे उघड्या डोळ्याने पाहत राहिलो. मुंबईतील चित्रपट नगरीत मराठी कलाकारांना स्थान नाही, पण ही चित्रपट नगरी उभी केली दादासाहेब फाळके नावाच्या मराठी माणसानेच. अहो, इतकंच नाही तर मराठी भाषेच्या विरोधात आता मोर्चेही निघू लागले आहेत. ते दिवस दूर नाहीत जेव्हा मराठी माणूस महाराष्ट्रातून हकलवण्यासाठी देखील मोर्चे निघतील. खांद्यावर गमछा आणि हातामध्ये लोटा घेऊन आलेल्या उपऱ्यांना मराठी माणसानेच आश्रय दिला. मराठी माणसाच्याच घरामध्ये भाडेकरू म्हणून राहिले. त्यांच्या हाताला काम, कामाचं दाम आणि पोटाला पोटभर भाकरी मराठी माणसानेच दिली. म्हणतात ना, जेवणाचे ताट द्यावे पण बसण्याचा पाट देऊ नये. मराठी माणसाने ताटासकट पाटही दिला. मुंबईच्या जीवावर गडगंज श्रीमंत झालेले हे उपरे आता माज दाखवायला लागले आहेत. "मुंबई के बाहर आके दिखाओ, पटक पटक कर मारेंगे." अगदी तुमच्या नजरेला नजर भिडवून धमकी दिली जाते. माझ्या मराठी भूमिपुत्रा, हीच ती वेळ आहे अन्यायाविरुद्ध बंड पुकारण्याची.
जर आता जागा झाला नाहीस तर पुढच्या अनेक पिढ्या याच महाराष्ट्राच्या मातीत डोळ्या देखत गाडल्या जातील. ज्या शिवतीर्थाने महाराष्ट्र राज्य निर्मितीचा सोहळा पाहिला, त्याच शिवतीर्थावर हे उपरे मराठी माणसांना आव्हान देत आहेत आणि स्वतःला मराठी म्हणवणारे राजकारणी वेगवेगळे झेंडे घेऊन आपापसात भांडत आहेत. आज काही मुंबई द्वेषी परप्रांतीय विचारत आहेत, "मुंबई तुम्हारे बाप की है क्या?" अरे जा, जाऊन सांग त्यांना, मुंबई ही मराठी माणसाच्याच बापाची आहे. पण ज्यांनी रक्त सांडून ही मुंबई मिळवली, त्यात तुझे वडील आहेत, तुझे आजोबा आहेत, तुझे पणजोबा आहेत. सावध हो. आज काही परप्रांतीयांचे लोंढे महाराष्ट्रावर आक्रमण करून इथले व्यवसाय, उद्योगधंदे, अर्थव्यवस्था काबीज करून तुलाच हळूहळू नामशेष करू पाहत आहेत. मराठी माणसाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आज पुन्हा सज्ज व्हायचं. आपली बुद्धी परदेशात विकण्यापेक्षा आपल्याच मातीत प्रशासकीय सेवा, IT sector, building construction, share market अशा विविध क्षेत्रांमध्ये पाय रोवून खंबीर उभा राहा. कुठलेही छोटे मोठे व्यवसाय करायला लाज बाळगू नकोस आणि स्वतःची प्रगती करत असताना मराठी समाजाला देखील बरोबर नेण्यासाठी संघटित प्रयत्न कर. इथे जर खचशील तर मराठ्यांचे राज्य जाऊन कुठला तरी उपरा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊन बसेल व याच महाराष्ट्रामध्ये तुला डोके सुद्धा वरती काढू दिले जाणार नाही. जागा हो मराठी माणसा, हीच ती वेळ आहे एकजुटीने लढण्याची. आपल्या हुतात्म्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नकोस, व्यर्थ जाऊ देऊ नकोस.